नमस्कार, मी खडतर प्रवास यूट्यूब चॅनल संपादक तथा खडतर प्रवास या वर्तमानपत्राचा मुख्य संपादक. आज आपण एका विशेष मुलाखतीसाठी या ठिकाणी आलेलो आहोत. विशेष मुलाखत खडतर प्रवासला विशेष मुलाखती का चालू केल्यात? जर एखादा व्यक्ती तळागाळातला असेल आणि तो व्यक्ती आपला पक्ष मजबूत करण्यासाठी, आपलं अस्तित्व टिकवण्यासाठी, आपल्या नेत्याचा विश्वास मी कधीच गमवू देणार नाही याच्यासाठी धडपडणारे कार्यकर्ते आणि एकनिष्ठ प्रामाणिक कार्यकर्ते, पक्षाला कायमस्वरूपी चिटकून राहणारे कार्यकर्ते, आपल्या नेत्याचे हात बळकट करण्यासाठी धडपडणारे कार्यकर्ते, हे कार्यकर्ते शोधण्याचं काम खडतर प्रवास यूट्यूब चॅनल करत आहे. याचे कारण असे की बऱ्याचशा गोष्टी राजकारणामध्ये हार होत असते, जीत होत असते. तशाच पद्धतीची नवीन एक पक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार यांच्या राष्ट्रवादीचा उमेदवार लोकसभेला या ठिकाणी हारलेला आहे आणि जवळजवळ 3.5 लाख मताने हरलेला आहे. तर ही झालेली चूक आणि अल्पावधीतच खासदारकीला तिकीट दिलं आणि कालावधी थोडा असल्यामुळे जनतेपर्यंत पोचता आलं नाही, ही खंत कार्यकर्त्यांची आहे आणि ती खंत भरून काढण्याचं काम आता कळंब धाराशिव मतदारसंघामध्ये त्यांचे कार्यकर्ते मोहन मुंडे हे विधानसभा कळंब मतदारसंघाचे ते अध्यक्ष आहेत. आपण त्यांना विचारूया की येणाऱ्या या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आपण कशा पद्धतीने आपल्या विरोधकासोबत लढत देणार आहात आणि तुमचा उमेदवार कसा निवडून आणणार आहेत ते आपण त्यांना विचारूया. आपल्यासोबत आहेत मोहनजी मुंडे, धाराशिव कळंब मतदारसंघाचे ते अध्यक्ष आहेत. मोहनजी, आज खरं म्हणलं तर तुमचं आमच्या खडतर प्रवास यूट्यूब चॅनल या स्टुडिओमध्ये आपलं स्वागत आहे. की तुमच्यासारखी माणसं खूप कमी आहेत आणि स्वतःहून तुम्ही 2 वेळेस मला फोन लावला की मला माझी ही चूक भरून काढायची आणि माझ्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित गटांचे निश्चितच उमेदवार आम्हाला निवडून आणायचे आहेत, याच्यासाठी झटायचं आहे आणि ते मुलाखत आपल्याला द्यायची. या अनुषंगाने तुम्ही आम्हाला आमंत्रित केलं आणि आम्हाला सुद्धा स्वाभिमान वाटला की ही तळागाळातला कार्यकर्ता निश्चितच अजित पवार साहेबांचे हात मजबूत करेल असा विश्वास आम्हाला आला आणि म्हणून आम्ही तुमच्या सोबत आलो, तुमच्या जवळ आलो. काय कराल तुम्ही?
या अलीकडे या.
आमचे अजितदादा, मी पहिल्यापासून संघटना मजबूत करण्याचे प्रयत्न काम करत आलेलो आहे, करत राहणार. आणि मी जी प्रवेश जे केला, अजितदादा ज्यावेळेस पक्षाचं त्यांच्या पक्षाची फुटाफुटी झाली आणि दादा बाहेर पडले, दादा हा नाव काफी आहे. कारण दादा म्हणल्यानंतर एकच लक्ष राहतं आहे की विश्वास. दादानी काम फक्त कोणी सांगावं आणि दादानी काम नाही म्हणावं हे दादाच्या रक्तातच नाही. आणि दादाचं जे आत्तापर्यंतचं काम पाहिलं त्याच्यामुळं मी दादाकडे आकर्षित झालो आणि दादाच्या पक्षामध्ये प्रवेश घेतला. मी प्रवेश घेतल्यानंतर वरिष्ठ आमच्या पदाधिकाऱ्यांनी, आमचे महेंद्र काका दुर्गुडे असतील, आमचे सुरेश दाजी बिराजदार असतील, आमचे सुरेश पाटील असतील, यांनी सर्वांनी माझ्यावरती विश्वास टाकून मला कळंब धाराशिव विधानसभेचं अध्यक्षपद दिलं. त्यामुळे मी त्यांचा पहिल्यांदा आभारी आहे. आणि दादासोबत दादाच्या नेतृत्वाखाली काम करण्याची माझी खूप वर्षापासून इच्छा होती, ती माझी इच्छा पूर्ण झाली. त्यामुळे मी आज शब्द देतो, आम्ही पाठीमागच्या खासदारकीच्या इलेक्शनमध्ये आम्ही खूप मतांनी हारलो. आम्ही हारलो म्हणत नाही, कारण तो एक काळ होता. तो काळ म्हणजे लोकांचा राग होता. तो राग त्यांनी काढला. तो राग काढला ते त्यांचं जायज आहे. मी त्यांना पण दोष देत नाही आहे. परंतु जे काम करायचं होतं आम्हाला, जे काम करायची तडप आहे आमच्या अंगात, ते काम करण्याला आम्हाला मिळालं नाही.
राग कोणाचा होता? नरेंद्र मोदीवर जनतेचा राग होता का अजितदादा पवारावर राग होता?
नाही, अजितदादावर तर मानायचा काय संबंध येत नाही जास्त करून. का
मग कोणावर राग होता?
काही लोकांचा नरेंद्र आपले महेंद्र आपले सॉरी
नरेंद्र मोदी का?
नाही नाही हां, नरेंद्र मोदीवरती काय लोकांचा राग होता आणि देवेंद्र फडणवीसवरती काय राग होता.
देवेंद्र फडणवीस.
त्या रागाच्या तो राग हा उद्रेक झाला.
मग देवेंद्र फडणवीस सोबत ज्या देवेंद्र फडणवीसनं अजितदादाच्या बाबतीमध्ये गाडीभर पुरावे आहेत असं सांगून अजितदादांना बदनाम करण्याचं काम केलं आणि त्याच दादांना सोबत घेऊन देवेंद्र फडणवीसने काम केलं. म्हणजे देवेंद्र फडणवीस दुपट्टीपणानं वागतात याचा राग जनतेमध्ये नव्हता का?
नाही नाही, आम्ही तसं म्हणू शकत नाहीत, कारण आम्ही दादाच्या बाबतीत दादानी जो म्हणजे जो पक्षात त्यांच्या BJPमध्ये जाऊन किंवा BJPला सपोर्ट करायचं, हे दादाचा एकच उद्देश असतो की मला काम करायचं आहे. मग भले ती कुठली बाजू आहे, काय बाजू आहे, दादा बघत नाहीत. लोकांच्या हितासाठी दादा कुठल्याही थराला जाऊ शकतात. मी ही तुम्हाला शब्द सांगतो.
आता देवेंद्र फडणवीस अजितदादांच्या प्रखर स्वभावावर फार खुश असतात.
आता तुम्ही दादांच्या माध्यमातून, देवेंद्र फडणवीसच्या माध्यमातून, अगर एकनाथ शिंदेच्या माध्यमातून तुम्ही धाराशिव कळंब मतदारसंघामध्ये कशा पद्धतीने काम करणार आहेत?
आमचं आता आम्हाला दादांनी परवाचा आदेश दिले ते तुम्ही कामाला लागा आणि काम हे आमची पण इच्छा आहे की आमचे आमदार खासदार आमच्या पक्षाचे असावेत आणि आम्हाला एक ताकद असावी की आपल्याला आपला आमदार आहे, आपला खासदार आहे म्हणून आम्ही ताकदीनं काम करायचा आम्ही प्रयत्न करणार आहोत. परंतु आम्हाला थोडं प्रॉब्लेम झाला, मध्ये आम्हाला विचारात न घेतल्यामुळे आमचा तर थोडा प्रॉब्लेम झाला. जरी आम्हाला विचारात घेतलं असतं किंवा थोडं बसून बैठका वगैरे झाल्या असतं तर एवढं जो आज जे मतदान जे आज एवढं पडलं आहे, खूप कमी पडलं आहे, ते आम्ही मतदान आमच्या पक्षाला वाढवलं असतं, पण ते वाढवायला
जनतेचं मत असं होतं बरं का, राणा जगदीशसिंह पाटील भाजपचे आहेत आणि त्यांच्या पत्नी एका रात्रीत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये आल्या.
हो ना.
मग जुने जे कार्यकर्ते अजितदादा पवारचे होते ते त्यांच्यावर नाराज झाले आणि म्हणून ताईचा प्रचार तेवढ्या ताकदीनं जनतेने भाजपांना असू द्या, एकनाथ गटांना असू द्या किंवा अजित पवारांच्या जुन्या कार्यकर्त्याच्या माध्यमातून असू द्या, तेवढ्या पट्टीत जेवढ्या ताकदीनं काम करायचं तेवढ्या ताकदीनं काम झालं नाही असं जनतेचं मत आहे. तुमचं काय मत?
नाही, हे तुमचं म्हणणं जे आहे, तुम्ही पत्रकार आहात, तुमच्या मनात ज्या गोष्टी आहेत त्या गोष्टी म्हणजे असं काही नाही की आता माझ्या मनात ज्या गोष्टी आहेत ते पूर्ण होत्या. पण माझं काय म्हणणं होतं की दादांनी एक आदेश दिलता, दादाचं आमचं कसं आहे, आमचा उमेदवार पडू किंवा निवडून येऊ हे आम्हाला पाहायचं नाही, आम्हाला आदेश आहेत आमच्या दादाचे, आम्ही त्या आदेशाचे पालन करणार. मग ती भले दादांनी दगड देऊ, ईट देऊ किंवा स्पंज देऊ. आता कसं असते लोकांचं काय झालं आता दगड ईट, आता लोकांना स्पंज हवा आहे. मग स्पंजाच्या मार्फत दादाला वाटलंच की बाबा आता एखादा नवीन कार्यकर्ता, दादांनी खूप तळागाळातले कार्यकर्ते चांगले आमदार लेवल, मंत्री लेवलपर्यंत नेऊन बसवले, हे तर सगळ्या जनतेला माहीत आहे पूर्ण महाराष्ट्राच्या. आणि दादा काय काम करतात हे सांगायची कुठल्या ऑफिसरला किंवा कुठल्या नेत्याला सांगायची गरज नाही. दादा म्हणजे एक ब्रँड आहे,
मला काय म्हणायचं, आता महत्त्वाचा, खूप महत्त्वाचा मुद्दा बोलला की दादा ब्रँड आहे. दादा कुठल्याच चौकशीला भिले नाहीत आणि कुठल्याच घोटाळ्यामध्ये आहे असं अद्याप त्यांचं सिद्ध झालेलं नाही.
घेणार ही नाही, बरोबर,
पण घोटाळ्यात आहे पण सिद्ध झालेलं नाही. जोपर्यंत सिद्ध होत नाही तोपर्यंत तो गुन्हेगार.
घोटाळ्यात आहे म्हणाच नाही ना, म्हणायचंच नाही.
हा. तर मला म्हणायचं असं की बाबा ज्या शिवसेनेच्या उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या गटाच्या ओमराजे निंबाळकरनं संबंधित अर्चनाताई पाटील या उमेदवारांना पराजय केला, त्याच उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या सेनेचे आज या ठिकाणी कळंब धाराशिव मतदारसंघाचे आमदार आहेत. तुम्ही त्या उमेदवाराला कशी लढत देणार आणि काय दादाने सूचना केल्या?
दादानी आम्हाला सूचना केल्या त्याप्रमाणे आम्ही चालणार आहोत. दादानी प्रत्येक गावात जाऊन प्रत्येक लोकांच्या अडीअडचणी, प्रत्येक बूथला भेटी, महिलांची कामं, बूथ कमिट्या याच्यासाठी आम्हाला काम करण्याचे आदेश दिलेले आहेत दादानी. आणि दादानी सांगितलेलं आहे की उमेदवार हा कोण असेल हे आत्ताच मी सांगणार नाही. आमचे उमेदवार जवळपास 4-5 जण आहेत इच्छुक. त्यात आमचे सुरेश बापू पाटील आहेत, आमचे जिल्हाध्यक्ष महेंद्र काका दुर्गुडे आहेत, मी स्वतः इच्छुक आहे.
अरे वा वा वा.
मी स्वतः इच्छुक आहे. जर दादांनी जर ताकद जर दिली मला तर मी शीट काढू शकतो. हे माझं पण आहे. मी बरेच वर्षापासून संघटनेचं काम करत आलेलो आहे. माझ्या स्वतःच्या 284 कळंब धाराशिव भागात शाखा आहे. तर आमचं माझ्या छावाच्या शाखा होत्या.
कोणत्या कोणत्या संघटनेच्या शाखा आहे तुमच्या?
परत मी परत नंतर <clears throat> त्याचा छावाचा राजीनामा देऊन मी दादासोबत प्रवेश केलेला दादाच्या राष्ट्रवादीमध्ये. त्यामुळं माझी लोकं जी आहेत ती माझ्या प्रवेशाच्या टायमाला हजर होते. त्याच्यामुळं मला त्यांनी स्वतःहून सांगितलेलं आहे की मी आणि आम्ही तुमच्यासोबत आहोत, मराठा समाज तुमच्यासोबत आहे. आणि पक्षाचे राष्ट्रवादीचे बी नेत्यांनी मला शब्द दिलेला आहे, तुम्ही छान काम करताय. तर माझं आधी माझं म्हणणं असणार आहे, एकतर आमचे पक्षातील एकतर आमचे महेंद्र काका दुर्गडे यांना तिकीट देण्यात यावं, नाहीतर आमचे सुरेश बापू पाटील आहेत त्यांच्यानंतर माझा नंबर. आणि माझा नंबर मी कशासाठी म्हणतो की आमच्यात पण आहेत ना ताकद, आमच्यात ताकद आहे, आमच्यात फक्त दादाने आशीर्वाद द्यायचा आहे, फक्त आमच्यात ताकद आहे, आम्ही त्या ताकदीवरती शीट निवडून आणू शकतो. कारण इथे झालेला प्रॉब्लेम जो आहे, लोकांची कामं आम्ही केली आहेत, बूथ कमिट्या बनवलेल्या आहेत, परत मतदान यादीमध्ये नावं घातलेली आहेत, महिलांची कामं केली आहेत, पुरुषांची कामं केली आहेत, आम्ही सिव्हिलची कामं केली आहेत, विद्यार्थ्यासाठी मी कॉलेजवरती जाऊन भेटी दिलेल्या आहेत, महिलांसाठी मदती केलेल्या आहेत मी, आता वसतिगृहासाठी मी मुला-मुलींच्या वसतिगृहासाठी मागणी केलेली आहेत. मी अजून इथून कामं चालूच आहेत आणि करतच राहणार आहे मी काम.
समजा तुम्हाला तिकीट नाही मिळालं आणि दुसऱ्यालाच एखाद्या व्यक्तीला मिळालं पक्षातल्या, तर तुमची भावना कशी राहील?
दादाचा आदेश. एकदम निर्मळ राहणार मी, त्याच्यासाठी मी आहे स्वतः असं पळणार मी, कारण मला तिकीट हवं आहे हे असं मी म्हणलं, फक्त मला तिकीट पाहिजेच म्हणून मी दादाशी हट्ट धरणार नाही.
म्हणजे तुमचं असं म्हणणं आहे,
दादाने माझ्या कर्तृत्वाला पाहून.
की महेंद्र दादाला देऊ किंवा सुरेश दाजीला देऊ, म्हणजे सुरेश दाजीला देऊ किंवा सुरेश पाटील साहेबाला देऊ, कोणालाही जरी दिलं तर तेवढ्याच ताकदीनं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित गटाची ही तेवढ्याच ताकदीनं तुमचे कार्यकर्ते काम करणार आहेत असं स्पष्ट मत आहे तुमचं.
हो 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 येस येस हो करणार करणार, स्पष्ट मत आहे आमचं.
आता कसा रिस्पॉन्स आहे जनतेचा? तुम्ही गावागाव फिरता,
आता सध्या तर आम्ही गावागावात फिरतो. मी शिराढोण गेलो, मी चोराखळी गेलो, मी येडशी गेलो, कळंब गेलो. मी जिकडे आता दादांनी जे आता लाडकी बहीणचा योजना जी केलेली आहे त्यातून महिलाचा एवढा खूप रिस्पॉन्स आहे आणि खूप छान.
रिस्पॉन्स
आमच्या बहिणाबाई आम्हाला स्वतःहून बोलवून घेऊन राखी बांधण्यासाठी खास बोलवून घेतलं मला 5-6 गावामध्ये.
अरे बाबा.
त्या गावामध्ये जाऊन मी राखी बांधून आलो, त्यांच्याशी त्यांच्या प्रत्येक महिला मंडळाला भेटी देऊन आलो. आणि खूप महिला मंडळ आत्ता सध्या आक्रमक आहेत. आमच्या जिल्हा अध्यक्ष महिलाच्या कोशिताई आहेत, त्यांनी महिलाचे बचत गट तयार केले आहेत, त्यांचे महामंडळाचे त्यांचे महामंडळातून त्यांच्या फायली झालेल्या आहेत त्या. तर त्याच्या अनुषंगानं आणखीन कळंबमध्ये महिलाचा खूप मोठा एक वर्ग तयार झालेला आहे.
मग असं होणार नाही का आता महिला वर्ग जास्त इकडं अजित दादा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला जवळ व्हायला आहे, पुन्हा अजून अर्चनाताई पाटील आमदारकीला उभारले तर काय मत राहील तुमचं?
ते नाही, आता त्याच्या बाबतीत मी दादा माझं मी काय म्हणलं, फक्त ब्रँड दादा.
काय कसं दादा नाही, तसं जर झालं तर
आणि नाही, आम्ही बोलणार त्यांना दादाला की आता नाही नाही आम्ही बोलणार
तसं जर झालं तर ना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला लोक स्वीकारतील का अजित गटाला?
नाही नाही, मी स्पष्ट सांगतो, आता आमचा त्यांचा, मी विधानसभेचा अध्यक्ष आहे कळंब धाराशिव, त्यांची माझी आत्तापर्यंत एकदा पण भेट झालेली नाही.
हा हा, ते फिरायलेत का राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये?
ते आपल्याला आमच्यासोबत त्यांनी आमची त्यांची भेट झाली नाही.
कारण खासदारकीच्या तिकीट मिळाल्यानंतर बार्शीमध्ये म्हणल्या होत्या ती, माझा राष्ट्रवादीचा काय संबंध आहे, मी काय राष्ट्रवादी वाढवू शकत नाही. मग तसं म्हणणाऱ्या अर्चनाताई पाटील आता राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष वाढवण्यासाठी फिरतायत का?
नाही, आपल्याला तर ते माहिती नाही, त्यांची माझी भेटच नाही. मी स्पष्ट सांगालो ना तुम्हाला, मग माझ्या पक्षाकडनं त्यांना दादाचा आदेश, मी काय म्हटलं, फक्त एकच ब्रँड आहे आमचा दादा. दादा जे आदेश देतील ते आम्ही दादाच्या आदेशाप्रमाणे चालणार आहोत आणि चालत राहू. मग भले ती काही बी असो, आम्हाला मी काय म्हटलं की दगड देऊ पण आम्ही दादाला बोलणार, आम्हाला दगडापेक्षा ईट नको, ईटपेक्षा आम्हाला स्पंज द्या, कारण स्पंज जरा थोडा अंगाला जरा थोडं बरं वाटून, जरा तर दगड पण लागायला ईट पण लागायला. ह्या भाषेत आम्ही बोलणार आहोत दादाला. आणि दादाकडनं एक आमचे जे राष्ट्रवादीचे भरपूर कार्यकर्ते आहेत, भरपूर आणखीन माझ्या व्यतिरिक्त आणखीन भरपूर जण आहेत इच्छुक, त्यांच्यापैकी एकाला द्या म्हणणार मी, पण पक्षाच्या बाहेरच्या कुणालाही देऊ नका ही दादाला पण विनंती करणार आहे मी.
बरं, तुम्ही अध्यक्ष म्हणून आता राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादा पवार या सर्व पक्षातल्या कार्यकर्त्याला तुम्ही कळंब मतदारसंघातील इथला अध्यक्ष म्हणून या दोनच मतदारसंघातल्या कार्यकर्त्यांना, सर्वसामान्य जनतेला, लाडक्या बहिणीला काय आव्हान कराल?
माझं लाडक्या बहिणीला आव्हान असं आहे, हे विरोधक जे उठवत आहेत की स्कीम बंद पडणार आहे किंवा जे पैसे देऊ शकत नाही, उगं ते इलेक्शन पुरतं करायला, तर दादा एक ब्रँड, मी पहिल्यापासून तेच सांगत आलो की दादा हा ब्रँड आहे. दादांनी एकदा शब्द दिलेला दादा बदलत नाहीत आणि ह्याचा अनुभव हे चांगल्या चांगल्या नेत्याला आहे, चांगल्या चांगल्या मंत्र्याला आहे आणि ऑफिसर, प्रत्येक ऑफिसरला पण असून दादाचा काम करण्याची पद्धत दादाची. त्याच्यामुळं दादांनी एकदा शब्द दिलेला बहिणीसाठी की लाडकी बहीण ही योजना चालू राहणार, ही लाडकी बहीण योजना बंद पडणार नाही आणि प्रत्येक महिलेला हे दर महिन्याला पैसे त्यांच्या अकाउंटवरती पडत राहतील.
काय काय आव्हान करणार काय दादांच्या मार्फत तुम्ही धाराशिव कळंब मतदारसंघातल्या मतदाराला, लाडक्या बहिणीला आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या कार्यकर्त्याला तुमच्या वतीनं काय आव्हान करा?
मी माझ्या वतीने माझ्या लाडक्या बहिणीला, माझ्या मतदारांना, माझ्या मित्रांना, माझ्या हितचिंतकांना, माझ्या विरोधकांना सर्वांना आवाहन करणार आहे की आमचा पक्ष हा निर्भीड आहे, कुणाला भिणारा नाही आणि सर्वांसोबत मिळून चालणारा आहे आणि जनतेच्या कामासाठी आम्ही अहोरात्र तयार आहोत आणि आम्हाला ज्यावेळेस बी तुम्ही चान्स देचाल त्यावेळेस आम्ही काम करू. हे आमचं सर्व जनतेला माझ्यातर्फे आणि आमच्या दादाच्या वतीने, आमच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने आव्हान आहे.
तर हे आहेत
जय राष्ट्रवादी.
मोहन मुंडे साहेब, कळंब धाराशिव मतदारसंघाचे विधानसभा मतदारसंघाचे ते अध्यक्ष आहेत. त्यांनी सांगितलं की दादा एक ब्रँड आहेत, दिलेला शब्द कदापि माघार न घेणारे. त्यांनी कुठलाही उमेदवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित गटाचा विधानसभा कळंब मतदारसंघ, धाराशिव मतदारसंघ या ठिकाणी देऊ द्या, तेवढ्याच ताकदीनं आम्ही काम करणार, कुठलाही मनात मतभेद ठेवणार नाही. आणि समजा अर्चनाताई पाटील जर अजून आमदारकीला उभारण्याचा प्रयत्न केला तर आम्ही स्पष्ट सांगू दादांना की असं जुन्या आणि प्रमाणिक कार्यकर्त्यावर अन्याय करू नका, कारण हे कार्यकर्ते तुमच्यासाठी लढणारे आहेत आणि कायम लढणारे आहेत, असेही त्यांनी सांगितलं. लाडक्या बहिणीला, मित्रमंडळीला आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या कार्यकर्त्याला आवाहन केले त्यांनी, जिल्हा अध्यक्षांच्या अध्यक्षतेखाली अजित पवार साहेबांच्या आदेशावरून सुरेश पाटील असो, सुरेश दाजी असो किंवा महेंद्र कुमार दुर्गुडे असो, हे माझ्या जिव्हाळ्याचे कार्यकर्ते आहेत. यांना कोणालाही तिकीट देऊ द्या, यांना नंबर नाही लागला आणि दादाच्या मनात माझ्याविषयी आलं तर मी माझं शीट काढेनच असंही त्यांनी सांगितलं. पण पहिलं प्राधान्य जिल्हाध्यक्ष सुरेश पाटील, सुरेश बिराजदार यांनाच राहील, कारण आमचा एक संघ, आमची एकजूट राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित गट या पार्टीचा झेंडा आम्ही धाराशिव आणि कळंब मतदारसंघामध्ये लावणार, फडकवणारच अशी भूमिका मोहन मुंडे साहेबांनी व्यक्त केलेली आहे. पाहूया येणाऱ्या काळामध्ये अवघ्या 2 महिन्यावर या निवडणुका आलेल्या आहेत. या निवडणुकामध्ये कोणाचा नंबर लागल, कोणता आमदार होईल ते पाहूया येणाऱ्या काळातच. मी खडतर प्रवास वर्तमानपत्राचा मुख्य संपादक, खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा संपादक प्रभाकर लोंढे. या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, बेल आयकॉनचे बटन दाबा आणि अशाच वेगवेगळ्या विशेष मुलाखती पाहण्यासाठी, समाजहितासाठी व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद धाराशिवकर, धन्यवाद उस्मानाबादकर.